टक्केवारीचा निकष नको, सरसकट प्रवेश द्या, इचलकरंजीत महाविद्यालयांना एन एस यू आयचे निवेदन. इचलकरंजीत अकरावीपासून आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स अशा विविध शाखांसाठी शहर व परिसरातील हायस्कूल व महाविद्यालयात प्रवेशासाठी गर्दी होऊ लागली आहे. पण टक्केवारीचा नियम न लावता सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींना शैक्षणिक प्रवाहात राहता यावे यासाठी एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहू नये याची काळजी घेण्यात यावी अशा आशयाचे निवेदन इचलकरंजी विधानसभा एन एस यू आयचे विद्यार्थी संघटनेच्या वतीने शहरातील विविध विद्यालय व महाविद्यालयांना देण्यात आले. चालू शैक्षणिक वर्षासाठी सर्वच हायस्कूल आणि कॉलेजमध्ये विविध शाखांच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांची गर्दी होऊ लागली आहे. मात्र टक्केवारीच्या नियमामुळे काहींना प्रवेशाला मुकावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहू नये यासाठी शिष्टमंडळाच्या वतीने शहरातील व्यंकटेश महाविद्यालय, गोविंदराव ज्युनियर कॉलेज, कन्या महाविद्यालय आणि दत्ताजीराव कदम ए एस सी महाविद्यालय येथील प्राचार्यांना निवेदन सादर केले. या शिष्टमंडळात इचलकरंजी विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, इचलकरंजी विधानसभा एन एस यू आय अध्यक्ष नितीन पडियार, शहर अध्यक्ष मयूर इंगवले, राजू बोंद्रे, भारत बोगांडे, मयूर बर्गे, अवधूत पाटील, शीतल बिडकीकर, तोफिक मुल्ला, आशुतोष हजारे, सोहम होंगाडे, अश्विन डांगे, ओमकार खाडे, ऋषिकेश हेगडे, विकी आवळे, अशफाक मानगावकर, नईम जोगले आदींसह युवा कार्यकर्त्यांचा समावेश होता.